Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
बारामतीतील विविध विकास कामांचं सुनेत्रा पवार यांच्या हस्ते भूमिपूजन व उद्घाटन. अजितदादा नेहमीच बारामतीकरांवर बारकाईने लक्ष देत असतात, त्यातूनच अनेक विकास कामे बारामतीत होत असतात. यापुढेही आम्ही उभयंता विकासासाठी कटिबद्ध राहू, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी तथा बारामती हायटेक टेक्स्टाईल पार्कच्या अध्यक्षा सुनेत्रा पवार यांनी बारामतीत बोलताना दिली आहे. सुनेत्रा पवार यांच्या हस्ते बारामती शहरातील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी त्या बोलत होत्या. बारामती शहरातील चांद शहावली दर्गा सामाजिक सभागृह, विश्वकर्मा सामाजिक आमराई परिसरातील भीमनगर येथील सामाजिक सभागृह, विठ्ठल नगर येथील सामाजिक सभागृह, सिद्धार्थनगर येथील बुद्धविहार विस्तारीकरण, सिद्धार्थनगर व्यायामशाळेचे भूमिपूजन आणि अनंतनगर येथील सामाजिक सभागृह व सिद्धार्थनगर येथील माता रमाई अभ्यासिकेचे उद्घाटन सुनेत्रा पवार यांच्या हस्ते झाले. या दौऱ्यावेळी ज्येष्ठ नगरसेवक किरण गुजर, बारामती बँकेचे अध्यक्ष सचिन सातव, माजी नगराध्यक्ष कैलास चव्हाण, सुभाष सोमाणी, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष जय पाटील, युवाध्यक्ष युवकाध्यक्ष अविनाश बांदल, उपना उपनगराध्यक्ष बिरजू मांढरे, अभिजित जाधव, संजय संघवी, नगरसेवक अनिता जगताप, गणेश सोनवणे, मयुरी शिंदे, नीता चव्हाण, अभिजित चव्हाण, दिनेश जगताप, गणेश शिंदे, गजानन गायकवाड, विश्वास लोंढे, सचिन सकट, विशाल जाधव, साधू बल्लाळ आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सिद्धार्थनगर या ठिकाणी उभारलेल्या अभ्यासिकेमुळे विद्यार्थ्यांची चांगली सोय होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आत्मसात करतानाच वाचन चळवळ वाढली पाहिजे, यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन सुनेत्रा पवार यांनी केले आहे. समाजाच्या तळागाळातील घटकांचा विकास व्हावा यासाठी अजितदादा नेहमीच प्रयत्न करतात. सामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यावर दादांनी नेहमीच भर दिला आहे. त्या त्यामुळे यापुढील काळातही आम्ही उभयंता बारामतीच्या विकासासाठी कटिबद्ध राहू, अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. निलेश जाधव, बारामती.
वेगवेगळ्या ठिकाणी हे आपण तुम्ही पाहताच. बारामती शहराकडे संपूर्ण देशाचं एक विकासाचं मॉडेल म्हणून लक्ष आहे आणि आपण सगळेजण ते ऐकतो. आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली आपल्या बारामतीला आणखी सुंदर आणि समृद्ध करूयात, यासाठी सर्व बारामतीकरांनी एकत्र येण्याचं आवाहन मी करते. आदरणीय दादांचं बारामतीकरांवरती नेहमीच लक्ष राहिलेलं आहे. तळागाळातल्या शेवटच्या माणसापर्यंत त्यांच्या अडीअडचणी सोड कशा सोडवल्या जातील हे त्यांचं नेहमीच लक्ष असतं आणि ते सदैव त्याच प्रयत्नामध्ये असतात हे आपण सगळेजण पाहतो. आणि त्यांचे सतत हे रात्रं सतत त्यांचे प्रयत्न हे रात्रंदिवस चालू असतात हे आपण सगळेजण पाहत आलेलो आहोत. आणि आपण बघितलं की आज जवळजवळ सकाळपासून चांदरगाव चांद शाहवाली दर्गा सामाजिक सभागृह, विश्वकर्मा सामाजिक सभागृह भूमिपूजन, भीमनगर येथील सामाजिक सभागृह भूमिपूजन, विठ्ठलनगर येथील खेळाचे मैदान भूमिपूजन, अनंतनगर येथील सामाजिक सभागृहाचे उद्घाटन आणि आत्ता आपल्या इथलं सिद्धार्थनगर येथील माता रमाबाई अभ्यासिकेचं उद्घाटन आणि बुद्ध विहाराचं विस्तारीकरण, व्यायामशाळा भूमिपूजन असे विविध विकासाची कामं कामांचं भूमिपूजन किंवा इमारतींचं उद्घाटन होताना आपण पाहतोय. दादांचं एवढं लक्ष असतं की बारामतीतल्या आपल्या प्रत्येक समाजाला त्यांची सोय कशी चांगल्या प्रकारे होईल, त्यांच्या समाजातल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या काही अडीअडचणी असतील, त्यांना कधी अभ्यास करायचा असेल, त्यांचे काही कार्यक्रम असतील तर त्यांना एक हक्काचं ठिकाण होण्यासाठी एक समाजकार्य समाज समाज सभागृह असलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी त्यांनी अशा प्रकारच्या सोयी केलेल्या आहेत जेणेकरून प्रत्येक समाजाला आपल्या आपल्या ठिकाणी त्यांच्या समाजाच्या विद्यार्थ्यांना असतील, पेशंटला असतील किंवा कार्यक्रम करण्यासाठी एक हक्काचं ठिकाण त्यांना उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आणि आज या सर्वांचं उद्घाटन किंवा भूमिपूजन झालेलं आहे. आणि प्रत्येक लोकांची काळजी आत्मीयतेनं घेत आलेलं आपण सगळेजण पाहतोय. बारामतीमध्ये विविध कामांचा, विकास कामांचा धडाका आपण पाहतोच आहोत. आपल्याला माहिती आहे की हा विकासाचा जो रथ आहे तो आपल्या सर्वांना मिळून पुढे नेण्यासाठी आपण दादांच्या पाठीशी खंबीर उभं राहण्याची गरज आहे आणि तुम्ही ते खंबीरपणे साथ द्याल ही मला खात्री आहे. या कार्यक्रमासाठी अभिजित चव्हाण आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी मला इथे बोलवलं आणि अतिशय मनापासून स्वागत केलं, फार कौतुक केलं. कैलासदादांनी खूपच जास्ती कौतुक केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांची मनापासून आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देते. तुमच्या सगळ्यांच्या ज्या इच्छा अपेक्षा आहेत त्या पुऱ्या करण्यासाठी आम्ही दोघं उभयता बांधील आहोत असे क्षणी आपल्याला सर्वांना सांगतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.